Hello, good morning. तर सर्वांना हरताळिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचं हरताळिकेचं व्रत सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच मंगळवारी आलेलं आहे आणि सगळ्या सुवासिनी आज हे व्रत करतात, म्हणजे कुमारिकाही करतात. तर इकडे सगळं सामान घेतलेलं आहे, हार, फुलं, त्यानंतर वेणी, कापसाची वात, त्याच्यानंतर प्रसाद आणि ओटीचं सामान, हळदी कुंकू, त्याचप्रमाणे बरंच काही सामान जे पूजेला लागतं. तर इकडे घेतलेली आहे वाळू, ज्याचं शिवलिंग तयार करायचं आहे आणि ती थोडीशी भिजून घेतलेली आहे, म्हणजे शिवलिंग छान तयार होतं. तर इकडे रांगोळी वगैरे काढून मी सगळी पूजेची पूर्वतयारी करून घेतलेली आहे आणि आता पूजेला सुरुवात करणार आहे. आणि थोडक्यात या पूजेची कहाणी सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे माझ्या भाषेत, तर ती नक्की ऐका. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसं नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे, ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा त्यांनी मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीने रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एक घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापलीस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढं त्यांना तुला मलाच देण्याचं वचन दिलं.
तुला घरी घेऊन गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी ह्या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. यालाच हरतालिका व्रत असे म्हणतात. तर थोडक्यात अशी कहाणी सांगायचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चला, सगळ्यांची हरताळिकेची पूजा तर आज झालीच असेल. तर सर्वांना पुन्हा एकदा हरताळिकेच्या आणि गणेश चतुर्थीच्या म्हणजेच दुसऱ्या दिवशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर घेऊन येईल पुन्हाच असाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.